नमस्कार, आपण पाहता changbhalanews. साताऱ्याचे महायुतीचे खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांची काल गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भेट घेऊन डॉल्बी व मिरवणुकीबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती. त्यानंतर udayanraje यांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांना फोन करून नियमामध्ये शिथिलता आणण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर साताऱ्याचे पालकमंत्री नामदार shambhurajdesai यांनी आज नियम म्हणजे नियम असं सांगत नियमांच्या बाहेर गेल्यास कायद्यानुसार जी योग्य असेल ती कारवाई होईल असं स्पष्ट केलं आहे. दरम्यान मराठा आरक्षण आणि manojjarange यांच्या संदर्भातील प्रश्नावर बोलताना मराठा आरक्षणाबाबत त्यांना कोणतीही शंका असेल तर manojjarange यांनी जरूर फोन करावा, आम्ही क्ले केलेले प्रयत्न त्यांना निश्चितपणे सांगता येतील असंही देसाई यांनी म्हटलं आहे.
मी आपल्याला एक सांगतो, जे नियम ठरलेले आहेत त्या नियमाच्या बाहेर कुणीही जाणार नाही. नियमामध्ये राहून मी पहिल्या दिवशी नियोजनाची बैठक जेव्हा घेतली, तुम्हालाही मी त्याचं ब्रिफिंग दिलं होतं की पन्नास डेसिबल का काय अशी जी काय हायकोर्टानं मर्यादा घालून दिलेली आहे डॉल्बीला, त्या मर्यादेमध्ये कुठलंही वाद्य वाजवायला आमची मनाई नाही, कुठलीही मिरवणूक काढायला आमची मनाई नाही. जी काही शिथिलता शेवटचे पाच दिवस चार दिवस आपण देतो ती शिथिलता सरकारनं दिलेली आहे, त्यामुळे उत्सवावरती कुठलंही आमचं बंधन नाही. पण त्याचा अतिरेक करणं आणि इतर लोकांना त्याचा त्रास होणं असं जर कुठं होत असेल तर त्याच्यावर निश्चितपणानं कारवाई केली जाईल.
udayanraje साहेबांनी सांगितलेलं आहे की रात्रभर डॉल्बी चालणार नाही झालं तर त्याचे भोग भोगायला लागतील पोलिसांना. त्या पद्धतीनं पोलिसांना आव्हान दिले, धमकी दिली असं मला काय हरकत
तपासून घेऊ आम्ही खासदार महोदयांचं वक्तव्य, नियम काय आहेत, हायकोर्टाच्या डायरेक्शन काय आहेत, राज्यामधल्या इतर जिल्ह्यांमध्ये काय कशा पद्धतीनं फॉलो केलं जातं, या सगळ्याची माहिती माननीय खासदार साहेबांना अवगत केली जाईल.
लोकप्रतिनिधींनी असं कुठं पोलिसांबद्दलचं वक्तव्य करणं योग्य आहे? तिथं राणे साहेब
मी म्हणलं ना मी म्हणलं ना खासदार साहेबांना जे नियम आहेत, जी आत्ताची प्रचलित पद्धत आहे, जे हायकोर्टाचे डायरेक्शन्स आहेत, महाराष्ट्रातल्या इतर चौतीस छत्तीस जिल्ह्यांमध्ये जी कार्यपद्धती आहे, या सगळ्याच्या बाबतीतलं त्यांना माहिती अवगत करून दिली जाईल.
नियम तोडले तर कारवाई होणार ना?
कुणीही नियमाच्या बाहेर गेलं, कुणीही कायदा उल्लंघन केलं, ज्या तरतुदी नियमात आहेत त्या तरतुदीनुसार कारवाई केली जाईल.
लेझरला इतकं वापर केला.
बिलकुल केला जाणार नाही, बिलकुल केला जाणार नाही. कडक शब्दात सूचना दिलेल्या आहेत आणि अनेक वेळा या बाबतीत राज्यातल्या इतर जिल्ह्यात कोर्टाने सुद्धा पोलिसांना फटकारलेला आहे. त्यामुळं या बाबतीत जे आरोग्याला अपायकारक आहे अशा बाबतीत कुठेही ते सहन केलं जाणार नाही. हेच मी सांगतोय, माननीय मनोज दादांना कदाचित बाहेरून ती माहिती मिळती, ती थोडीशी अपुरी असते, अद्ययावत नसते. त्यामुळं मी परत परत अनेक वेळा त्यांना विनंती केलेली आहे की मराठा आरक्षण विषया संदर्भामध्ये तुमची कुठलीही शंका असली ना तर तुम्ही आधी मला विचारा किंवा मला सांगा, मी तुम्हाला त्याची माहिती देतो. आणि माझं त्यांचं दोन तीन दिवसात एकदा बोलणं असतं, त्यांचे काही प्रश्न असतात, त्यांच्या काही शंका असतात, ते मला फोन करतात, विचारतात. अद्ययावत माहिती दिली तर त्यांचं समाधान पण होतं. या बाबतीत सुद्धा जर काही त्यांचं असेल ना म्हणणं तर त्यांनी जरूर माझ्याशी चर्चा करावी. आम्ही जे प्रयत्न केले ते सांगेन मी त्यांना.